मी वैशाली सावरकर, आपण सर्वांचे Vidarbha Darpan News मध्ये स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहे शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्ष शेतकरी ग्रामीण नागपूर ग्रामीण चे अध्यक्ष धनराजजी रेवतकर. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं Vidarbha Darpan News मध्ये स्वागत आहे. सर, तुमचं नुकतीच आता शेतकरी सेना नागपूर ग्रामीण पदी अध्यक्षपदी निवड झाली आहे, ते कशा त्याच्या मागचं कारण काय आहे? इतकी मोठी जिम्मेदारी तुम्हाला दिलेली आहे.
माझा ह्या शेतीशी सर्व पूर्वीपासून संबंध आहे आणि त्या शेतकऱ्याच्या प्रश्नाची मला पूर्ण जाण आहे आणि माझी इच्छा पण शेतकऱ्याविषयी त्याच्या प्रश्नाला वाचा फोडण्याची इच्छा असल्याकारणानं मला शेतकरी संघटनेच्या अध्यक्षपदी त्यांनी माझी निवड माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी केलेली आहे. त्यांना मी धन्यवाद देतो.
सेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार होतं त्यावेळेला शेतकऱ्यांसाठी त्यांनी खूप सारी कामं केली अशी चर्चा लोकांमध्ये आहे, त्याबद्दल काय बोलाल?
माननीय उद्धवसाहेब ठाकरे जेव्हा ते मुख्यमंत्री झाले त्यांनी सर्वप्रथम सर्व शेतकऱ्याचे 2 लाखापर्यंत कर्ज माफ केले. कोरोनाचा काळ असताना सुद्धा लोकांनी त्यांनी म्हटलं घरात राहून कामं केले, परंतु कोरोनाच्या काळात त्यांनी पूर्ण सक्षम असा मुख्यमंत्री पदाला न्याय दिला आणि त्यांनी पूर्ण जगात वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आहे त्यांनी त्यांची दखल घेतलेली आहे. पूर्ण भारतात उत्तम मुख्यमंत्री म्हणून त्यांची प्रशंसा केलेली आहे. म्हणून त्यांना शेतकऱ्याची जाणीव आहे. उद्धवसाहेब ठाकरे साहेबांनी शेतकऱ्याचा जो न्याय देण्याचा प्रयत्न केला, पण मध्यंतरी त्याचं सरकार गेल्यामुळे ते त्याचे काही कार्य अपूर्ण राहिलेलं आहे. ते पूर्ण करण्यासाठी त्यांना पुन्हा आम्हाला मुख्यमंत्री पदावर बसवायचं आहे.
सर, आता नुकतेच आपण नरखेडमध्ये उत्सव आपला सोहळा घेतला जो, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल, त्यामागचं कारण काय आहे?
हा, माननीय उत्तमराव कापसे यांची नव्याने नियुक्ती झाली, अध्यक्षपदी नागपूर जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती झालेली होती. त्यांचा एक सत्कार सोहळा म्हणून आणि तरुणात आणि लोकात उत्साह निर्माण करण्यासाठी त्या माध्यमातून आम्ही कार्यक्रम घेतलेला होता. त्या कार्यक्रमात अनेक अशा कार्यकर्त्यांनी प्रवेश सुद्धा केला आणि शिवसेनेविषयी पूर्ण तरुण वर्गात फारच एक आकर्षण वाढलेलं आहे. उलट भाजपाविषयी लोकांची नाराजी आहे आणि त्या दिवशी शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. तो कार्यक्रम मी आयोजित केलेला होता. शेतकरी सेनाच्या नागपूर जिल्ह्याच्या वतीने कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या कार्यक्रमात शेकडो शिवसैनिकांनी प्रवेश केलेला आहे.
आता जे नागपूर जिल्ह्यातले पक्ष बांधणीविषयीची जी चर्चा आहे याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हा, नागपूर जिल्ह्यातले प्रश्न जे पक्ष बांधणीसाठी आता आम्हाला प्रथमच जे पक्षाची जे आता सध्या फोडाफोडी झाली त्यामुळे नव्यानं आम्हाला पक्ष बांधणी करावी लागणार आहे. आम्हाला जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत पर्यंत आणि प्रत्येक गावात गावागावात जाऊन आमच्या पक्षाचं चिन्ह, पक्षाचं नाव आम्हाला पोहोचवावं लागणार आहे आणि त्यासाठी आम्ही सक्षम आहे, आमचे तरुण सक्षम आहे आणि आम्हाला पूर्ण बूथ लेवलपर्यंत, बूथ स्तरावर सुद्धा कार्य करायचे आहे. आम्ही लगेच आमच्या सर्व तरुणाच्या मदतीने हे कार्य पार पाडू आणि येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा याच्यात ते पूर्ण आमच्या पक्षाची ताकद आम्हाला लोकांना दिसून येईल.
लोकसभा विधानसभा निवडणूक जे होणार आहे आता, त्या निवडणुकीमध्ये जर तुमचं सरकार जर निवडून आलं तर त्याबद्दल तुमचा अजेंडा काय राहील शेतकऱ्याबरोबर?
आमचा एजेंडा शेतकऱ्याचं कर्ज माफ, शेतकऱ्याचं वीज माफ आणि शेतकरी शेती संबंधी जे उद्योगधंदे आहे, हे शेती संबंधी उद्योगधंद्याला जे काही आपल्याला मदत करता येईल, तरुणांना जे बेरोजगार तरुण आहे त्यांच्या हाताला काम देता येईल शेतीच्या माध्यमातून, त्याचे आम्ही प्रयत्न करणार आहे. कारण काय होत आहे, अनेक अशा सबसिडीचे कर्ज भेटतात, तिकडून योजनेतून पास होतात, परंतु ते बँकेला जेव्हा पाठवतात बँकवाले त्यांना देत नाही, अनेक प्रकारचे मॉर्गेज मागतात. आणि तो तरुण बेरोजगार तरुण मॉर्गेज कुठून देणार? त्याच्यासाठी आम्ही पूर्णपणे मदत ताकदीने उभा राहू, आमचं सरकार उभं राहील आणि तरुणाच्या हाताला काम देऊ, नोकरी देऊ, त्याचा आम्ही त्या पद्धतीने शेतीचं जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करू.
सर, आता जे तुम्ही नुकतंच नरखेड तालुक्यामध्ये सोहळा घेतला तर त्या सोहळ्यामध्ये मनसे पदाधिकाऱ्यांचा सुद्धा समावेश होता, त्यांनी तुमच्या आयोजनाविषयी असं उलट्या सुलट्या बातम्या केल्या आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता हे आम्ही जो नरखेडला कार्यक्रम घेतलेला होता तो शेतकरी सेना नागपूर जिल्ह्याच्या वतीने आम्ही नवनियुक्त उत्तमराव कापसे जिल्हा प्रमुख यांचा सत्कार घेण्यात आलेला होता. आमचा उद्देश तरुणात उत्साह संचार करण्याचा आमचा उत्साह होता. आता ते तुम्ही पत्रकार लोक वातीचा साप बनवतात, तो एक वेगळा प्रश्न आहे, परंतु तरी त्यांनी आमच्या सेनेत शिवसेनेत प्रवेश केला, त्यांचं आम्ही स्वागत करतो.
सर, आपला आमदार अनिल देशमुख विषयी काय सांगाल तुम्ही?
आमदार अनिल देशमुख हे आमच्या आघाडीत सामील आहे, ते एक त्यांचं एक सक्षम नेतृत्व आहे आणि त्याप्रमाणे ते कार्य करत आहे. म्हणजे एवढंच मी त्यांच्याबद्दल सांगू शकतो.
तुमची जे शिवसेनामध्ये तुमचे आवड, तुम्ही ज्या पक्षाने आहे शिवसेना बाळासाहेब ठाकरे याबद्दल म्हणजे तुमचं कशाबद्दल, कशा थ्रू तुम्ही याच्यामध्ये आले, तुमचं इंटरेस्ट काय होता त्याबद्दल?
हा, मी मुळात शेतकरी आहे.
अच्छा.
मी पेशाने प्राध्यापक आहे, परंतु शेतकरी मुळात असल्याकारणाने मला शेतकऱ्याच्या प्रश्नाची जवळून जाणीव आहे.
आता माझा मुलगा एकदम MBA शिकलेला आहे, परंतु त्यांना मी शेतीत ठेवला आणि शेतीशी संबंधित उद्योगधंदे वाढवून बाकी लोकांना मार्गदर्शन कसं करता येईल आणि जे शेती संबंधी जे कठीण जी परिस्थिती जे त्यांचे प्रश्न आहे ते सोडवता कशी येईल, ह्या माझा पहिलेपासून पूर्वीपासून एजंट आहे. आणि म्हणून मला शेतकरी सेनेच्याच अध्यक्षपदी आवड असल्या कारणाने माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी माझी शेतकरी सेना जिल्हा अध्यक्षपदी निवड केलेली आहे. त्यांना मी धन्यवाद देतो.
सर, जो आता नरखेड तालुक्यामध्ये सुद्धा तुम्ही जो सोहळा घेतला त्याच्यामध्ये बघितलं गेलं तो तरुणाचा समावेश हा जास्त प्रमाणात होता, तर तरुण का बरं, म्हणजे काय कारण होतं त्याच्यामागे?
तरुणाचं कारण त्या प्रवेश असण्याचं कारण एक आहे, जे सध्या सरकार आहे, जे मोदी सरकारने 2 करोड नोकऱ्या देण्याचं आश्वासन दिलेलं होतं, परंतु ते कोणतंही पूर्ण झालेलं नाही आणि त्याच्यामुळे तरुण सर्व निरागस झालेला आहे, त्याच्या हाताला काम नाही. म्हणून त्या बीजेपीच्या विरुद्ध असल्या कारणानं त्यांना एक पर्याय हे शिवसेना जे उभा करू शकते आणि म्हणून शिवसेनेत तरुणांनी प्रवेश केलेला आहे.
मी काटोल तालुक्या अध्यक्षपदी शेतकरी सेनेचे अध्यक्ष आहेत, तर तुमचं शेतकरीबद्दल काय मत आहे, काय योजना आहे तुमच्याजवळ?
योजना म्हणजे असं म्हणता येईल की आता मी याआधी माझ्याजवळ कुठलं पद नव्हतं, पण आता माझ्याजवळ शेतकरी सेनेचं पद आलेलं आहे. या शेतकरी सेनेच्या पदानुसार माझं कृषी सेवा केंद्र आहे पर्सनली, तर या कृषी सेवा केंद्रामध्ये भरपूरसे कास्तकार जे येते ते कास्तकार म्हणजे शेतकरी, ते शेतकरी माझ्याजवळ भरपूरसे प्रश्न मांडतात की आता जे आता 4-5 दिवसाआधी जे आता पडझड झाली, पाणीझड झाली, त्याच्यामध्ये गारा पडल्या, त्या गारामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न एवढे निवडून आले की जे संत्रा मोसंबी होते ते संत्रा मोसंबीची गळ झाली, मृग बहार पूर्ण गळून गेला. तर त्यांचा शेतकऱ्यांचा प्रश्न असा होता की आम्हाला पीक विमा अजून मिळालेला नाही आणि पीक विमा न मिळता कापसाचे भाव नाही, ना सोयाबीनला भाव आहे, ना चण्याला भाव आहे, हे भाव आम्हाला कसं मिळता येईल? ते शेतकरी माझ्याजवळ प्रश्न मांडतात. या शेतकऱ्याच्या प्रश्नामार्फत माझी शिवसेनेमध्ये शेतकरी सेनेमध्ये माझी निवड झालेली आहे. याबद्दल मी रेवतकर साहेबांना आणि आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मी धन्यवाद मानतो.
सर, आपला तुमचा परिचय द्या.
नमस्कार, माझा परिचय मी सांगत आहो आपणास. राजकुमार भावरावजी पारधी. मी धामणा गाव म्हणून मी इथे राहतो, ग्रामीणमध्ये आहो. माझं म्हणजे असं आहे की माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा मी अगोदरपासून म्हणजे 15 ते 17 वर्षापासून मी शिवसैनिक आहो आणि मी त्यांच्या शिवसेनेची माझी धामणा ग्रामपंचायत मी सर्वप्रथम लढवलेली आहे. तर तेव्हा माझे म्हणजे 8 मेंबर निवडून आलेले होते आणि आमच्या तालुक्यामध्ये सगळ्यात फर्स्ट नंबर म्हणजे शिवसेनेची आमची ग्रामपंचायत होती. त्या अनुषंगाने माझं कामाचं जे हे होतं ते खूप चांगलं होतं आणि माझे जे शिवसैनिक जे नेते आहेत त्यांना पण माझं नाव माहिती होतं. त्या अनुषंगाने श्री माननीय धनराजजी रेवतकर साहेब, श्री माननीय राजूभाऊ हरणे आणि आमचे नेते शहर प्रमुख मधुभाऊ मानके पाटील यांच्या सहयोगाने त्यांनी आम्हाला उपजिल्हा प्रमुख शेतकरी ह्या पदावरती त्यांनी माझी नियुक्ती केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
माझी नागपूर जिल्हा शेतकरी सेनाच्या अध्यक्षपदी निवड केल्याबाबत मी माजी जिल्हा प्रमुख श्री राजेंद्रजी हरणे, श्री जिल्हा प्रमुख उत्तमजी कापसे आणि नागपूरचे संपर्क प्रमुख बाळाभाऊ राऊत तसेच लक्ष्मणराव उल्ले पाटील आणि नितीनजी बानगुडे पाटील व आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचे मी आभार व्यक्त करतो.